त्यांचं कडं बक्षीस द्यायची, डोक्यातला मानाचा फेटा आणि मर्दानी खेळक्याच्या मैदानात. आणि याच मैदानात आपल्या राजांची मूर्ती 1974ला बसवण्यात आली. इंदिरा गांधी, यशवंतराव चव्हाण यांच्या हस्ते मूर्तीची स्थापना करण्यात आली. राजांच्या अंगावर छत्रानंतर छत्र आत्ता बसवले 2 जून 2012मध्ये. शिवप्रतिष्ठा मंडळ सांगलीमध्ये संभाजी भिडे गुरुजी, उदयनराजे भोसले साताऱ्याचे महाराज यांनी वरचं छत्र बसवलेलं आहे. 2000 पायऱ्या चढून लोकांनी ते CCTV camera टाकले बघ खांबावरती. इथे आता गडाची समोरची बाजू. हे पायी चढल्यानंतर महाराजांचं दर्शन नंतर नंतर किल्ला इथून समोरच्या बाजूने पाहायला सुरुवात होती गड. समोरचे पत्र टाकलेली इमारत, त्याला हत्तीशाळा म्हणतात. तुम्हाला म्हटलं हत्तींचे लहान पिल्लांचं पालन पोषण केलेली इमारत, त्याला हत्तीशाळा म्हणतात. समोरची दूर पसरली त्यावेळची मार्केट आहे, बाजारपेठ. या बाजारपेठेची 800 फूट लांब आहे, 40 फुटाची रुंदी आहे. डाव्या बाजूला 22 दुकानं, उजव्या साईडला 22, 44 दुकानं बाजारपेठेचे. जमिनीपासून एवढ्या हाईट उंचावरती आहे. पूर्वी लोक घोड्यावरती लोक बसून बाजार खरेदी केला जायचा, म्हणून या घोड्याच्या हाईटच्या मार्केटची हाईट उंच ठेवण्यात आली. बाजारपेठेमध्ये व्यापारी लोक मध्ये राहण्यासाठी बाहेर राहायचे, मध्ये स्टोरेज आणि पुढे दुकान, अशी बाजारपेठेची रचना होती. बाजारपेठेतून हा राजमार्ग सरळ तिकडे जातो. दोनच पॉईंट आहेत तिथे, मंदिर आणि ते व्हाईट कलरची राजांची समाधी. माहिती तुम्हाला इथून त्यांना फक्त पाया पडायचंय. जगदीश्वराचं मंदिर, हा माहिती देतो, पाया पडायचं, दर्शनाला जायचं. जगदीश्वराचं मंदिर लांबून जवळ जाऊन बघा, ते मंदिर मस्जिद टाईप दिसतं बघा. तिथे जवळ गेलं तरी ते मस्जिद टाईप दिसणार. मोगलांना वाटलं म्हणजे की आपलं मस्जिद तोडफोड करावं नाही, म्हणून या मंदिराचा आकार फक्त बाहेरून मस्जिद टाईप केलेला आहे. आतमध्ये शिवलिंग, शंकराची पिंड, हनुमानाची मूर्ती कोरलेली आहे. या गडावरती एवढं सुरक्षित राहिलेलं शंकराचं महादेवाचं मंदिर बघायला मिळतं आपल्याला. मंदिराच्या समोरचे गोलाकार व्हाईट कलर छत्र आहे, ते आपल्या राजांची समाधी. आपल्या राजांचं निधन राजवाड्यात झालं, पण राजांची देहकडे लागणी या मंदिराच्या समोर दिली, तिथे राजांची समाधी आहे. समाधी आणि मंदिर त्याच्यामध्ये गेट आहे नगारखाना. जसं आपण हा नगारखाना पाहिला, मंदिराच्या समोर छोटा गेट आहे, त्यात गेटमधून समाधीकडे एंट्री करतो तर त्या पायरीमध्ये नाव लिहिलंय, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकर. म्हणजे ज्याने रायगड उभा केला, ज्याने रायगड बांधला, त्या राजाने आपल्या हिरोजींना विचारलं की वा हिरोजी, तुम्हाला काय इनाम पाहिजे, काय बक्षीस पाहिजे, आमच्याकडे मागा, हत्ती घोडे वतनदारी. त्या हिरोजी इंदुलकर राजांना बोलतात, राजे एवढं काही नको, राजे ज्या तुम्ही जगदीश्वराच्या मंदिरात दर्शनाला जाल आणि राजे तुमचा उजवा पाऊल ज्या पायरीमध्ये पडेल अशा ठिकाणी आमची नावाची पाटी बसवण्यासाठी परमिशन द्या. ज्या ज्या तुम्ही राजे या मंदिरामध्ये जाल त्या त्याही तुमची पावलं आणि तुमच्या पावलाला लागणारी धूळ आमच्या नावाच्या पाठीला सदैव तत्पर राहील. आणि त्या पायरीमध्ये नाव लिहिलंय, सेवेचे ठाई तत्पर हिरोजी इंदुलकरांचं नाव आज त्या मंदिरामध्ये वाचायला मिळतं. आणि मंदिर आणि समाधी हे 3 पॉईंट आहेत त्या ठिकाणी. पण समाधीच्या मागच्या ओल्या वाघ्या कुत्र्याची समाधी, वाघ्याविषयी आता इतिहास काय सांगितलं जात नाही, वाघ्याची फक्त समाधी बघायला मिळते. त्याच्यावरनं लिखित पुरावे काय वाघ्याविषयी मिळाला नाही. तो विषय कोर्टात गेला, कोर्ट निकाल द्यायला वाघ्या होता की नव्हता याच्यावर नंतर आपल्याला इतिहास प्रशिक्षण मध्ये सांगतील, त्यानंतर आपण लोकांपर्यंत सांगणार की होता की नव्हता.
तर बाजारपेठ संपल्यानंतर समोरचा इलेक्ट्रिकचा पोल दिसतो का? त्या इलेक्ट्रिकच्या पोलापासून डाव्या साईडला खाली टकमक टोकला रस्ता जातो. टकमक टोकला जाऊन यायला म्हणजे अर्धा पाऊण तास लागतो. टकमक टोक तिकडून दाखवलं ना, तर जवळून दिसेल तुम्हाला बाजारपेठ संपल्यानंतर जवळून.
हा.
टकमक टोक म्हणजे कडीलोट पॉईंट, चोरी, लबड, फितुरी करेल या गुन्हेगारांना हातपाय बांधून तिकडनं खाली कडीलोट करणे जागा, त्यावेळची शिक्षा पॉईंट. पण समाधीचं मूळ बांधकाम आहे ना, समाधीचं मेन चौथरा दगडामध्ये नक्षीकाम कोरलेलं आहे, संभाजी राजांनी बांधलेलं आहे. संभाजी राजांच्या नंतर अनेक वर्षामध्ये निघून गेली, झाडी झुडपं जंगल झाला. रायगडावरती 1869 मध्ये रायगडावरती पहिले आले ते महात्मा ज्योतिबा फुले यांनी समाधीचं जीर्णोद्धार केला, समाधीचं बांधकाम केलं लोकमान्य टिळकांनी. पूर्ण बांधकाम लोकमान्य टिळकांनी केलेलं आहे. तर इथे माहिती झाल्यानंतर प्रत्येक ग्रुपला आपण या ठिकाणी शेवटला दोन शेर ऐकवतो. त्यातला पहिला शेर सांगितला जातो, घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, घासल्या विना धार नाही तलवारीच्या पातीला, या शिवचरित्र शिवार्थ नाही या महाराष्ट्राच्या काळ्या मातीला. दुसरा सर म्हटलंय की अंधार झाला पाहता दिवा पाहिजे, अंधार झाला पाहता दिवा पाहिजे, या महाराष्ट्राला नव्हे तर या देशाला आणि या रायगडाला पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे, पुन्हा एकदा जिजाऊंचा शोभा पाहिजे. बोला छत्रपती शिवाजी महाराज की जय भवानी, तुमच्या वेळेनुसार तुम्हाला पुढे समाधी मंदिराकडे जाऊन पाया पडून आलेल्या मार्गाने तुम्हाला.
जय. जय शिवाजी.